आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटात शेवटपर्यंत पाहा. तुम्हाला ई पी एफ ओ सेवांचा लाभ मिळणार नाही, जाणून घ्या अपडेट तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला मिळतील. ई पी एफ ओ सेवांचा लाभ घेण्यासाठी युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच यू एन सक्रिय करणे आवश्यक आहे. यू एन हा बारा अंकी क्रमांक आहे जो प्रत्येक ई पी एफ ओ सदस्याला दिला जातो. हा क्रमांक एकविध ई पी एफ सदस्य I डीला लिंक करतो. ऑनलाईन सेवाचा लाभ घेण्यासाठी यू एन सक्रिय करणे आवश्यक आहे. युनिव्हर्सल अकाउंट नंबर ॲक्टिव्ह करा. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओने आपल्या सर्व सदस्यांसाठी यू एन सक्रिय करणे अनिवार्य केले आहे. नवीन कर्मचाऱ्यांना तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आधार आधारित ओ टी पीद्वारे यू एन सक्रिय करावे लागेल. नंतर सर्व कर्मचाऱ्यांना ही प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. Employment linked incentive E L I योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांचा यू एन सक्रिय असल्याची खात्री करण्यासाठी कामगार आणि रोजगार मंत्रालयाने ई पी एफ ओला निर्देश दिले आहेत. यू एन सक्रिय करणे आवश्यक झाले आहे. संस्थेच्या वेबसाईटनुसार कर्मचाऱ्यांना ई पी एफ ओच्या ऑनलाईन सेवांचा लाभ घेण्यासाठी यू एन सक्रिय करणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनी सर्व नियोक्त्यांना विनंती केली आहे की त्यांनी आधार आधारित ओ टी पीद्वारे त्यांच्या कर्मचाऱ्यांचे यू एन सक्रिय करा. पहिल्या टप्प्यात नियोक्त्यांनी त्यांच्या सर्व नवीन कर्मचाऱ्यांसाठी आधार आधारित ओ टी पीद्वारे यू एन सक्रिय करण्याची प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. हे असे कर्मचारी आहेत जे चालू आर्थिक वर्षात तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत रुजू होत आहे. यू एन म्हणजे काय? यू एन हा बारा अंकी क्रमांक आहे जो ई पी एफ ओच्या प्रत्येक सदस्याला दिला जातो. हा क्रमांक एकाच सदस्य कर्मचाऱ्याला एका युनिव्हर्सल अकाउंट नंबर अंतर्गत वाटप केलेले अनेक सदस्य I D एकत्र करतो. यू एनला कर्मचाऱ्यांच्या के वाय सी तपशिलासह लिंक करणे आवश्यक आहे. ई पी एफ ओला सदस्य पोर्टलवर यू एनच्या माध्यमातून अनेक सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये हे समाविष्ट आहे. तुमचा स्वतःचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर तयार करणे हे ई नामांकन, नाव, जन्मतारीख, लिंग बदलणे, सदस्य त्यांचे के वाय सी तपशील प्रविष्ट करू शकतात. ई एन टी एस मागील नोकरीसाठी पी एफ ठे ठेवीचे सुलभ हस्तांतर, महामारीच्या उद्रेकासाठी आगाऊ दावा आधारित ऑनलाईन दावा, सेवेतून बाहेर पडण्याच्या तारखेची नोंद. ई पी एफ ओ सेवा ऑनलाईन मिळवण्यासाठी यू एन कसे सक्रिय करावे? यू एन सक्रिय करताना ई पी एफ ओच्या नोंदीनुसार खालील माहिती एंटर करावी. सदस्यांचा यू एन, सदस्यांचा आधार कार्ड, आधार क्रमांक, सदस्याचे नाव, जन्मतारीख. अजूनही आपण नवीन असाल, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत पाहायला मिळतील.